आपुलिया हिता जो असा जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. हा अभंग संत तुकाराम महाराजाचा आहे आणि त्यामध्ये तुकाराम महाराज म्हणतात की आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. जो स्वतःच्या हिताचा खरा विचार करणारा आहे, म्हणजेच जो ईश्वरभक्त, सत्यशील आणि सद्गुणी आहे, अशा व्यक्तीचे आईवडील धन्य आहेत, कारण त्यांनी अशा संत स्वभावी मुलांना जन्म दिला. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्या घरात सात्विक म्हणजे शुद्ध सद्गुणी मुलगा किंवा मुलगी जन्म घेतात, त्या कुळातच देव हरीला आनंद वाटतो. देव अशा घराण्यावर कृपा करतो. यापुढे असे म्हणतात की गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. जे लोक गीता आणि भागवत या पवित्र ग्रंथाचे श्रवण करतात आणि सतत विठोबाचे म्हणजेच भगवंताचे चिंतन करतात, तेच खरे भक्त आहेत. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. यापुढे तुकाराम महाराज म्हणतात की मला अशा भक्ताची सेवा करण्याचे भाग्य लागो, हेच माझ्या दैवाचे खरे फळ आहे. त्यातून मोठे दैव दुसरे काही नाही, असे संत तुकाराम महाराज म्हणतात की या अभंगातून संत तुकाराम महाराज सांगतात की ईश्वरभक्त सत्यप्रवृत्ती असणारी मुले मुली देवदत्त असतात. अशा लोका लोकांचा जन्म देणारे माता पिता खरोखर धन्य असतात आणि संत तुकाराम महाराज अशा भक्ताची सेवा करण्याची इच्छा व्यक्त करतात.